श्रावण महिना कधी सुरू होतोय? यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रात श्रावण महिना जुलै पंचवीस रोजी सुरू होईल आणि ऑगस्ट तेवीस रोजी संपेल. वेगवेगळ्या पंचांगानुसार आणि प्रदेशानुसार श्रावण महिन्याच्या तारखांमध्ये थोडा फरक असतो, पण महाराष्ट्रात अमंता कॅलेंडरनुसार पंचवीस जुलैपासून श्रावण सुरू होतो. श्रावण सोमवारचे महत्त्व काय आहे? श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. याला श्रावणी सोमवार म्हणतात. या दिवसाचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. भगवान शंकराला प्रिय. श्रावण महिना आणि सोमवार हे दोन्ही भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे या दिवशी केलेली पूजा आणि व्रत अधिक फलदायी मानले जाते. मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की श्रावणी सोमवारी व्रत केल्याने आणि भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सौभाग्य आणि समृद्धी. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली चांगला पती मिळावा यासाठी हे व्रत करतात. पापांचा नाश. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. नकारात्मकता दूर होते. शिवचालिसाचे पठण आणि मंत्र जप केल्याने नकारात्मक विचार दूर होतात. श्रावणी सोमवारी शिवमूठ कशी वाहावी? श्रावण महिन्यात विशेषतः श्रावणी सोमवारी शिवमूठ वाहण्याची परंपरा आहे. या दिवशी शिवलिंगावर मूठभर धान्य अर्पण केले जाते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळे धान्य वाहण्याची प्रथा आहे. शिवमूठ वाहण्याची पद्धत खालीलप्रमाणे. एक. पहाटे लवकर उठावे. सकाळी लवकर उठून स्नान करावे. दोन. संकल्प. श्रावणी सोमवार व्रताचा संकल्प करावा. तीन. पूजा. शिवलिंगावर जलाभिषेक करावा. om nam shivay या मंत्राचा जप करत शंकराची आणि om nam shivay या मंत्राचा जप करत पार्वती देवीची षोडशोपचारे पूजा करावी. चार. शिवामुठ अर्पण. प्रत्येक सोमवारी वेगवेगळे धान्य एक मूठभर शिवलिंगावर वाहावे. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग, चौथ्या श्रावणी सोमवारी जव. पाच. मंत्र. शिवामुठ वाहताना नम शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृकंगी भृंगी महाकारणयुक्ताय शंभवे या मंत्राचा जप करावा. सहा. नैवेद्य. पूजा झाल्यावर देवाला नैवेद्य दाखवावा. अनेक ठिकाणी हे व्रत लग्नानंतर पहिले पाच वर्षे केले जाते आणि त्यानंतर त्याचे उद्यापन केले जाते. श्रावण महिन्यात काय करावे आणि काय करू नये? श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित असल्यामुळे या महिन्यात काही विशेष गोष्टी केल्या जातात आणि काही गोष्टी टाळल्या जातात. काय करावे? भगवान शंकराची पूजा. दररोज आणि विशेषतः श्रावणी सोमवारी भगवान शंकराची पूजा करावी, अभिषेक करावा. उपवास. श्रावणी सोमवारी उपवास ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. मंत्रजप. om nam shivay किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. सात्विक भोजन. या महिन्यात सात्विक आहार घ्यावा, ज्यामध्ये फळे, भाज्या आणि हलके पदार्थ असावेत. दानधर्म. गरजूंना दान करावे. धार्मिक स्थळांना भेट. शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. प्रार्थना आणि ध्यान. नियमित प्रार्थना आणि ध्यान करावे. बेलपत्र आणि जल अर्पण. शिवलिंगावर बेलपत्र आणि जल अर्पण करावे.
काय करू नये? तामसिक भोजन, मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळावे. कांदा आणि लसूण देखील खाऊ नयेत, कारण ते तामसिक मानले जातात. केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे या महिन्यात हे करणे निषिद्ध मानले जाते. काळ्या रंगाचे वस्त्र. काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. पांढरे किंवा हलक्या रंगाचे कपडे शुभ मानले जातात. राग आणि अहंकार. राग आणि अहंकारापासून दूर राहावे आणि कोणाशीही कठोर शब्द बोलू नयेत. अपशब्द बोलणे, खोटे बोलणे किंवा वाईट विचार करणे टाळावे. तुळस आणि केतकी फुल. भगवान शिवाला तुळशीची पाने आणि केतकीची फुले अर्पण करू नयेत. हळद आणि कुंकू. शिवलिंगावर हळद आणि कुंकू अर्पण करू नये. दिवसा झोपणे. दिवसा झोपणे टाळावे. घरगुती कामे, घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री यांसारखी कामे या महिन्यात करणे शुभ मानले जात नाही. श्रावण महिना हा सात्विकता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. या काळात आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि भगवान शंकराचे आशीर्वाद मिळवण्यासाठी नियम पाळणे महत्त्वाचे मानले जाते. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.